वाजलेले आहे सकाळचे साडेसात आणि पूर्ण अंधारच आहे अजून पण, नाही तर चांगलं उजडलेलं असतं. आणि रात्रभरपासून बाहेर कंटिन्यू पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवते, खिडकी बंद आहे. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मागील सर्व इच्छा पूर्ण. ते सकाळी उठले, झाडून वगैरे घेतलं, आंघोळ वगैरे केली, कपडे धुवायला ठेवलेले आहे. पण बाहेर खूप पाऊस चालू आहे, पूर्ण अंधार पडलेला आहे. आता मी लाईट लावलेला आहे. रात्रभर पाऊस चालू होता. आज आहे बुधवार, म्हणजे आज शाळेंना पण सुट्टी दिली आहे, इथं स्कूलला आज सुट्टी आहे. मी आत्ताच मेसेज वगैरे बघितलं तर एवढा पाऊस म्हणजे बाहेर पण पाणी भरपूर साचलेलं आहे इथं घराच्या बाहेर, तेही तुम्हाला दाखवते. आणि ऑफिसला जायचं यायचं पण अवघडच आहे आजचं. तर आता स्वयंपाक वगैरे करते, कपडे पण धुवायचे आहे. साडेसात वाजलेले आहेत आणि बाहेर पण तुम्हाला दाखवते, पूर्ण अंधार पडलेला आहे घरामध्ये पण.
तर सकाळी काहीच पाणी नव्हतं, तर हे सध्या सात साडेसातचं पाणी आहे आणि अजून नंतर तुम्हाला पुढे दिसेलच जवळपास आठ साडेआठपर्यंत ते एवढं पाणी पाणी होऊन गेलं. एक पंधरा मिनटामध्येच खूप पाणी होऊन गेलं आणि ते कमी पण होत नव्हतं. आणि इकडे जे पाठीमागे आहे ते दाखवत होते, पण नंतर म्हटलं चला. आणि बघा आतमध्ये पाणी आलं, एक पंधरा वीस मिनटामध्येच एवढं पाऊस जोरात आला लगेच. म्हणजे माझ्या गुडघ्याच्या पण वरती पाणी होतं, त्यामुळे आतमध्ये खाली घर उंच आहे, त्याच्यामुळे वरती नेत पायऱ्या आणि मग त्यानंतर आहे रूम. तर इथं आज मला कारल्याची भाजी सकाळी बनवायची होती, त्यानंतर इथं चहा बनवलेला आहे. आणि आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे मला उपवास आहे, पिल्लू आणि यांच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. इथं चपाती बनवलेली आहे आणि आता कारल्याची भाजी बनवते, तर त्याआधी इथं चहा बनवून घेऊ म्हटलं. चपाती ऑलरेडी आधीच बनवलेली होती आणि कारल्याची भाजी कशी बनवते तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इथं मी कढई घेतलेली आहे, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आणि तुम्ही डायरेक्ट कारले यामध्ये टाकले तरी चालते किंवा मग साईडला तुम्ही फ्राय करून घेतले तरी, म्हणजे परतून थोडेसे घेतले तरी चालतात, किंवा जे आपल्याकडे लांब लांब कारले भेटतात ना ते आधी शिजून घ्यावं लागतं तेल मीठ टाकून, त्यामुळे अजिबात कडू होत नाही. आणि एक लिंबू पण टाकायचं. आणि हे जे छोटे छोटे असतात ना ते लगेच शिजतात. तर कढईमध्ये जिरे मोहरी कढीपत्ता टाकला, छान परतून घ्यायचं, तडतडू द्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला. कांद्यामुळे काय होतं, कारल्याचा जो कडूपणा आहे ना तो कमी होतो आणि कारल्याची भाजी खायलाही चांगली लागते.
त्यामुळे तर इथं मी छान असं कांदा तर कांदा परतून घेण्यासाठी काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं. त्यामुळे काय होतं, कांदा व्यवस्थित परतला जातो आणि लवकर परततो मेन म्हणजे. तर इथं छान मी कांदा परतून घेतलेला आहे गोल्डन ब्राऊन रंगावरती. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट टाकलं आहे. त्यानंतर पाव चमचाभर जे आपला गरम मसाला तो टाकला. त्यानंतर चिकन मसाला टाकला, एकदम नॉर्मल टाकलेला आहे. छान एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी हळदही टाकायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान मसाला जो आहे तो परतून घ्यायचा. त्यानंतर इथं मी तुम्हाला म्हटलं तर कारले मी थोडेसे तेला पाण्यामध्ये फ्राय करून घेतलेले आहे, म्हणजे थोडेसे परतून घेतले, मग ते लगेच शिजतात किंवा मग तुम्ही असं मसाल्यामध्ये शिजवले तरी चालतात, पण यामध्ये लव वे म्हणजे व्यवस्थित शिजत नाही म्हणून मग मी असे करते किंवा डायरेक्ट केले तरीही चालतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं, छान परतून घ्यायचं. आणि त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकते आहे. कधी मी कैचीनेच कट करते कारण ती ओली असते. पुन्हा पॅड घ्या, चाकू घ्या, सुरी घ्या, इकडं सगळं करेपर्यंत कैचीने लवकर कट करून न घेत होते, धुवून घेतली का लगेच. आणि आधी आधीच जर धुवून ठेवली ना ती लवकर खराब होऊन जाते, त्यापेक्षा मग असं केलेलं तरी मला तरी वाटतं परवडतं. त्यानंतर छान मिक्स करून घेतलं आणि मी यामध्ये थोडंसं गूळ टाकते, तर मला आवडतो यामध्ये कारल्यामध्ये गूळ टाकल्यामुळं टाकलेला. आणि मेन म्हणजे त्याचा जो कडवं कडूपणा आहे तोही थोडंसं कमी होतो, त्यामुळे एकदम थोडंसं गूळ टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि तो खडा मला फुटतच नव्हता आणि तो पडून गेला तसंच. म्हटलं चला आता तो वितळून घेईन गरम याने. तर छान कारल्याची भाजी तर तयार झालेली आहे आणि छोटे कारले जास्त कडूही नाही लागत.
वाटलं.
तर इथं चपाती, कारलं आणि गोडीशेव थोडीशी शिल्लक राहिलेली होती, गाव गावाकडून आलेली तीच होती. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सहा वाजले तरी अजून एवढं पाणी शिल्लक आहे, पूर्ण पाणी गेलेलं नाही, आतमधलं गेलं पण खाली जे आहे ते गेलं नाही. त्यानंतर इथं मी जे आहे खिरापत बनवलेली आहे, कारण आज मला बनवायचे ते मोदक, कारण बाप्पासाठी. आधी काही लक्षात नव्हतं, पण नंतर म्हटलं चला मोदकच बनवूया, दुसराही प्रसाद काही नव्हतं बनवण्यासाठी. आणि नंतर मग हे बोलले का मी मग शिरा बनवतो, तर आज बाप्पाच्या नैवेद्यासाठी यांनी शिरा बनवला. कारभाऱ्यांना एकदम मस्त शिरा येतो, माझ्यापेक्षा त्यांचा टेस्टी शिरा होतो. तर इथं रवा भाजून घेतलेला आहे, त्यांनी सर्व केलेलं आहे, मी काहीच केलं नाही. माझा स्वयंपाक ऑलरेडी झालेला होता. भोपळ्याची भाजी केली होती, त्यानंतर चपाती मोदक हे बनवून झाले होते, पण एक मोदक माझ्याकडनं डागला गेला, म्हणजे तुम्ही तेलात टाकला आणि तो व्हिडिओ मला काढायचं लक्षातच राहिलं नाही, तेव्हा मोबाईल चार्जिंगला होता. तिथं मस्त शिरा जो आहे तयार झालेला आहे. त्यानंतर त्यांनी साखर टाकली, छान असं मिक्स करून घ्यायचा. आणि ऑलरेडी माझी शिऱ्याची रेसिपी तर तुम्हाला माहीतच आहे, त्यांची थोडीशी त्याच पद्धतीने आहे, पण ते सगळ्यात लास्टला साखर टाकतात आणि खरंच खूप छान होतो शिरा व्यवस्थित बनवल्यानंतर. तर कुकरमध्ये मी थोडंसं भात लावलेला होता, तर इथं त्यांचा शिरा तयार झालेला आहे आणि चमचा घेतला होता त्यामुळे तो व्यवस्थित म्हणजे असं दिसत असेल. आणि त्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि आज आरती करताना काही शूट केलेलं नाही. तसे आम्ही डेली जर आरती करायची म्हटलं तर गणपती बाप्पांची करतो आणि दत्त महाराजांची दोन आरत्या मला असतातच दररोज. कधी वेळ नाही भेटत, कधी भेटतो. संकष्टी चतुर्थीलाही त्याच करतो. तर इथं मस्त माझं जे जेवण आहे तेही रेडी आहे. शिरा, भोपळ्याची भाजी, चपाती आणि भातही बनवलेला आहे. कारण कधी कधी काय होतं, पिल्लूला भाजी चपाती आवडते, बाजरीची भाकर आवडत नाही. कधी आता खायला लागला बाजरीची भाकर तोही, आणि सवय लावायला पाहिजे. आणि कधी कधी मग त्याला भात खायचा असतो म्हणून बनवलेला होता. तर साचाच एकदम छोटासा आणि मस्त छान असा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.